उपस्थित सर्व नागरिक यांना सूचना आहे, पहिल्यांदा आपला मोबाईल स्विच ऑफ करा, म्हणजे बंद करा. सर्व वैरागचे नागरिक, वैराग नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. आजच्या झेंडावंदनाचे प्रमुख पाहुणे वैराग नगर पंचायतचे मुख्य अधिकारी श्री कोल्हे साहेब यांच्या हस्ते झेंडावंदन होत आहे. मी प्रमुख पाहुण्यांना आमंत्रित करतो. सावधान, एक साथ राष्ट्रगीत वंदे मातरम शुरू कर.
वंदे मातरम, वंदे मातरम, सुजलां सुफलां मलयज शीतलां, सस्यश्यामलां मातरम, वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनीं पुल्यकुसुमित द्रुमदलशोभिनीं, सुहासिनीं सुमधुरभाषिणीं, सुखदां वरदां मातरं, वंदे मातरम, वंदे मातरम.
सलामी आमदो. एक साथ राष्ट्रगीत जनगणमन शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
एक साथ महाराष्ट्र गीत शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळी, गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, विजयाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
एक साथ झेंडा गीत विजय विश्व तिरंगा प्यारा शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
एक साथ संविधान तयार, संविधान तयार. एक साथ संविधान शुरू कर.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करीत आहोत.
विश्राम. यानंतर आजचे प्रमुख पाहुणे आपल्याला उपदेशपर दोन शब्द बोलतील आणि त्यांनी बोलावे असं मी त्यांना सर्वांतर्फे विनंती करीत आहे.
वैराग नगरीचे माननीय नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष भोसकर साहेब, तसेच सर्व सन्माननीय सदस्य, तसेच ह्या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाला झेंड्याला अभिवादन देण्यासाठी आलेले सर्व वैराग नगरीचे ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, सर्व आदरणीय गुरुजन वर्ग, तसेच माझे छोट्या बाल मित्र मैत्रिणींनो, ह्या सर्वांना मी अभिवादन करतो. तसेच ह्या गावचे आपले संतनाथ महाराज दैवत यांनाही मी नमन करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी सांगतो. नगरपंचायतीची स्थापना झाल्यापासून नगरपंचायतीच्या विकास कामांचा आलेख सतत वाढत आहे आणि यामध्ये नागरिकांच्या सहभागाशिवाय आणि तुम्हा ह्या छोट्या सर्व मित्रांच्या सहभागाशिवाय ही हा मोठा जगन्नाथाचा रथ पुढे जाणार नाही. तर स्वच्छ सर्वेक्षण असेल, माझी वसुंधरा अभियान असेल, यासाठी सर्व बंधू भगिनींनी ओला कचरा, सुका कचरा वेगळा देणे, सिंगल यूज प्लॅस्टिक जे आहे ते न वापरणे, म्हणजे कापडी पिशवीचा जास्तीत जास्त वापर करणे, त्याचप्रमाणे रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे इमारत असेल तर शोष खड्डा करणे आणि इमारतीचं पाणी भूमीमध्ये पुनर्भरण कसं होईल याचा विचार करणे, त्या पद्धतीने कारवाई करणे. आणि सर्व माझी शाळांना विनंती आहे की पर्यावरण वाचवण्यासाठी त्यांनी मुलांना एक झाड दत्तक देणे अशा प्रकारच्या योजना जर राबवल्या तर नक्कीच वैराग हरित होईल, जास्तीत जास्त स्वच्छ होईल. प्रजासत्ताक दिनाला आज पण म्हणजे अमृत महोत्सव या ठिकाणी होऊन गेलेला आहे आणि प्रजासत्ताकामध्ये हेच आहे ना की लोकांचा सहभाग हीच सर्वात महत्वाची गोष्ट आहे. तर आपण नगरपालिकेच्या वेगवेगळ्या अभियानांमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा असं एक आवाहन करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
टाळ्या वाजू नका, त्यात घोषणा द्यायची. परेड सावधान. आझाद हिंद, आझाद हिंद. कौमी नारा, कौमी नारा. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा. भारत माता की, भारत माता की. परेड स्वस्थान.